मी माझ्या वैयक्तिक एका विषयासाठी या इकडे आला असताना मला कळालं की हिललाईनवरनं त्यांना इकडे आणलेलं आहे. मी अंडर अन इम्प्रेशन असं होतो की ते अजून हिललाईन पोलीस स्टेशनलाच आहेत. कळवा पोलीस स्टेशनला आणण्याचं खरं तर ते सिक्युरिटी पर्पजसाठी आणला असेल असं मी गृहीत पकडतो, पण कळवा पोलीस स्टेशनला आणला असेल हे मला माहीत नव्हतं. तर झालेली घटना जी आता न्यूजमधनं पण आम्ही सगळे ऐकतोय, तुम्ही सगळे दाखवताय, त्याच्याबद्दलची जी चर्चा आहे ती चर्चा आहे.
झाला वगैरे.
कायद्याने मॅडम आपल्याला भेटता येणार नाही त्यांना, त्याच्यामुळे पोलिसांनी कुठलीही आम्ही त्यांना विचारलं नाही किंवा त्यांनी आम्हाला भेटावं असं काही शक्य नाही, त्याच्यामुळे आम्ही काही हे विषय बोललो नाही.
हां. होणार आहे.
कोण मॅडम आमदार येणार नाही आहेत. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मी माझ्या वैयक्तिक विषयासाठी इकडे आलो होतो, मला कल्पना नव्हती की त्यांना इकडे आणलेलं आहे.
देवेंद्र फडणवीसांनी या
या मॅटरमध्ये तुम्हाला सांगितलं की कायद्याने ही कारवाई जी आहे ती निश्चितपणे होईलच आणि कायद्याने पूर्ण तपासून करून याच्यामध्ये कारवाई होईल. घडलेला प्रकार हा निश्चितपणे योग्य नाही आणि कायदा सुव्यवस्थेचं राज्य आहे, त्याच्यामुळे योग्य ती कारवाई निश्चितपणे होईल हा विश्वास मला की आता याच्यामध्ये पोलिसांनी योग्य ती कारवाई केलेली आहे आणि आपल्याला दिसतंय की हा विषय आता कोर्टात आहे, त्याच्यामुळे आज आपण कोर्टामध्ये काय होतंय त्याच्यावरती आपल्याला कळेल.